हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळचे वाजले आमचे अकरा. तर चला म्हटलं आता एक व्हिडिओ बनवा मस्तपैकी, हाय छान छानपैकी एक व्हिडिओ बनवा. तर आमचं चालले, आज मला बरं वाटत नव्हतं म्हणून मी आज काही कामाला गेली नाही, म्हणून मी सुट्टी घेतली. झोपली होती सकाळी, झोपच उघडत नव्हती, कसं तरी बळबळ उठली आणि कामं केले. हे बघा चेहरा सुजला, एकाच दिवस गोळी खाल्ली की माझा चेहरा लगेच सुजून जातो. काय माहिती काय शरीरात कमी आहे, काय कळतच नाही. तर आता बघा डोळेसुद्धा लाल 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 झाले, कसं तरी चेहरा झाला आहे. तर आता धुणं भांडे आणि फरशी सगळं झालं, नाश्ता पण झाला मित्रांनो. तर आता म्हटलं आमच्यासमोर आजी राहतात एक, तर खूप आजारी आहे, तर म्हटलं त्यांना बघून यावं, कारण कामामुळे वेळ भेटत नाही. आता नाश्ता वगैरे झाला, म्हटलं बघून येते मी त्यांना. तर आता तनिष्काला म्हणते चल माझ्यासोबत, तर ती नाही म्हणते. तर आमचा हिमांशू आता गॅसचं बटन काय झालं, टाईट झालंय, तर त्याला म्हटली नीट करतो, तो करतोय, गॅसचं बटन नीट करतोय. आमचा हिमांशू ऑलराऊंडर आहे, प्रत्येक कामाला पुढे पुढे करतो आणि प्रत्येक काम करून दाखवतो. सेम माझ्यासारखा. मी पण कुठल्याही कामाला पाठीमागे जात नाही, बघायचा प्रयत्न करत राहायचं, झालं तर ठीक, नाही झालं तर ठीक, पण होतंय काम आपलं. म्हणून मेकॅनिकला ह्याला त्याला बोलवायची गरजच पडत नाही. पाच पन्नास रुपये तेवढंच आपले वाचतात.
हम्म घरचा मेकॅनिक आहे ना, फुकट केलं तरी चालतं.
घरचं मेकॅनिक आहे. तू काय, मी पण करते, पण आता मला कंटाळा आला म्हणून मी काही करत नाही. तर बघा त्यांनी सगळी शेगडी काढली, त्याच्या पप्पांना तर वेळच नसतो आणि संडेला वेळ असतो, तर त्यांचं भाजी मार्केट किराणा आहे ते मला घेऊन जातात, मग तेवढ्याच वेळ जातो. माणूस किती करणार आहे, एक दिवस सुट्टी असली की ब्रेक घ्यावा लागतं. हे बघा आमची तनिष्का सामानाशी खेळती आहे, सामानाशी खेळती आहे बघा आमची तनिष्का. तर आम्ही तनिष्कासाठी काय काय शॉपिंग केली, काल हिमांशूसाठी पण शॉपिंग केली, तनिष्कासाठी पण शॉपिंग केली आहे. तनिष्कासाठी काय शॉपिंग केली, खरं तर मी गेलती दवाखान्यात. दवाखान्यात गेल्यावर हिमांशू मला म्हटलं मम्मी मला अंडरपॅन्ट घ्यायची, मग हिमांशूला अंडरपॅन्ट घेतली आणि तनिष्काला बघा फ्रॉक आणला आहे. आमची तनिष्का ना नेहमी नशीब घेऊन आली, कुठेही जावा तिला काही ना काही घेऊनच येते मी, एक का असं ना. पण बघा आता आमच्या हिमांशूला एकाच जोड चप्पल असते आणि एकाच जोड कपडे असतात. आमची तनिष्काला दोन चार ड्रेस असतात आणि ती नुसतं टॉप घालत राहते. आता खूप फॅशन आली अशी फ्रॉकची, तर म्हटलं तिला फ्रॉक आणला, मला आवडला म्हणून आणला. तर बघा मित्रांनो कसं वाटतंय कमेंट्समध्ये सांगा, खूप छान वाटतंय हे. आणि आता लेडीज पण घालतात फ्लॅटमध्ये, सोसायटीमध्ये बायासुद्धा.
असं म्हणते जसं की पहिले जेंट्सच घालायचे.
<laughs> तसं नाही रे, बाया आता ड्रेस घालत नाही, गाऊन घालत नाही सोसायटीमध्ये, तर बाया गरमीमुळं हेच घालतात. तर बघा मला खूप आवडला आहे, काय महाग नाही आहे, स्वस्तच आहे, फक्त तीनशे नव्वद रुपयाचा. नाही तीनशे नव्वदवाला वे तीनशे नव्वदवाला वेगळा आहे, ह्याच्यावर प्राईस पण दिलेले आहे.
हम्म तीनशेलाच आहे.
काय
पाचशे थांब,
तर हां, कुठे?
पाचशे पन्नास.
हां, पाचशे पन्नासचा आहे. तीनशे वीसवाला का तीनशे नव्वदवाला दुसरा होता, पण मला ह्याचे बटन वगैरे हे डिझाईन खूप आवडले, तर म्हटलं घ्यावं. तनिष्का पण म्हटली, मम्मी हाच घ्यायचा. म्हटलं चला घ्या. आता उद्या संडेला आम्ही ओपनिंग करणार आहे त्याची ड्रेसची, घडी मोडणार आहे. गणेश चतुर्थी पण आहे. म्हटलं जाऊ दे. चला तर मित्रांनो, कसं वाटतंय तसं आम्हाला कमेंट्स करून सांगा. बाय.